अहमदनगर के लिए विश्वसनीय लैपटॉप रिपेयर और सेवा की तलाश है? अब न ढूंढें। सावेडी में एमबी शॉप आपके लैपटॉप की सभी सेवाएं करने के लिए एक स्टॉप स्थान है। कुशल तकनीशियन, त्वरित समय परिणाम, सस्ती दरें और ग्राहक संतुष्टि हमारी गरिमा है। अपने लैपटॉप को आज ही उच्च गुणवत्ता से रिपेयर करने के लिए एमबी शॉप आएं। संपर्क 8208700359।
नमस्कार, Active Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय नगर यांना आयशा शाकीर शेख यांचे लेखी निवेदन. राहत्या घराचे व गाडीचे तोडफोड करून जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या आदिनाथ दानवे व साईनाथ हुलहुले यांच्यावर कारवाई करण्याची लेखी निवेदनाद्वारे मागणी. नगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील घोडेगाव गावात राहत असलेल्या आयशा शाकीर शेख या महिलेच्या राहत्या घरात 30 एप्रिल 2024 रोजी आदिनाथ दानवे व साईनाथ हुलहुले या दोघांनी घराची व गाडी नंबर MH 14 BX 17 या गाडीची तोडफोड करून आयशा शेख हीच घरातून बाहेर नाही गेलेत तर जीवे मारण्याची धमकी दिली आहे. सदर घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेमुळे आयशा शेख घाबरून नगर जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या दप्तरी लेखी निवेदनाद्वारे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. या घटनेविषयी त्यांनी Active Marathi News channel यांना माहिती दिली आहे. ही आहेत क्षणचित्रे. Bureau report, Active Marathi News channel.
जय भीम. मी आयशा शाकीर शेख, राहणार घोडेगाव. आमचा वाद चालू आहे जाग्यावरून. तर आमचा वाद ज्या जागा आहे का मेन मालकासंग चालू आहे. तिथं मला राहताना 15 वर्ष झालेले आहे.
मालक म्हणजे तुम्ही त्याच्याकडून खरेदी घेतलेली का?
त्याच्या संग आमची विसार झालेला आहे.
हां, विसार पावती झाली का?
विसार पावती झालेली आहे. 15 वर्षापासून तेच राहते. तेवढी जागा तो आम्हाला देणार होता. आमचा 5 लाखाला ठरलं होतं. जे आम्ही राहतो ना ते. पण त्यांनी काय केलं, पुढची जागा जी आहे म्हणे याची जागा मी विकीन.
Bureau report, Active Marathi News.